मुस्लिम धर्मियांचा पवित्र रमजान ईदचा सण हा सिन्नर तालुक्यातील दापूर येथे मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलाय. दापूर येथे मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन मस्जिदमध्ये सार्वजनिक नमाज पठण केलं. यानंतर दापूर परिसरातील हिंदू बांधवांनी एकत्रित येत रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. ईदनिमित्त सर्व दापूर आणि दापूर परिसरातील हिंदू बांधवांना शिरखुर्म्याचं तसंच महाप्रसादाचंही वाटप यावेळी करण्यात आलं. वावी पोलीस स्टेशनचे एपीआय पवार यांनीही यावेळी भेट देत सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. दापूर येथील ज्येष्ठ नागरिक, पोलीस पाटील, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी चेअरमन, सदस्य, त्याचबरोबर एकोणावीसशे शहाऐंशीच्या बॅचचे सर्व वर्गमित्र दापूर येथील मुस्लिम बांधव या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्रित येत दापूर येथे मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात पवित्र रमजान ईद साजरी करत एकमेकांना शुभेच्छा दिल्या.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। तमाम इस्लामी सुन्नी मुसलमान भाइयों को हमारे तरफ से, दापुर के तमाम सुन्नी मुसलमानों की तरफ से बहुत बहुत ईद मुबारक हो।
सगळ्या सर्व मुस्लिम बांधवांना वावी पोलीस ठाणेतर्फे रमजान ईद बाबत शुभेच्छा. सर्वांना ईद मुबारक.
या ठिकाणी ईदच्या निमित्ताने ज्या शिरकुमा पार्टीचं आयोजन केलेलं आहे, यामध्ये दापूर गावामधील सर्व हिंदू आणि मुस्लिम बांधव या सणामध्ये अतिशय उत्साहीपणाने सहभागी झालेले आहे. दापूर गाव हे नाशिक जिल्ह्यातील असं एकमेव गाव आहे का या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा जातीभेद न मानता सर्व हिंदू सण, मुस्लिम सण अतिशय उत्साहात आणि अतिशय जोशात साजरे केले जातात. या ठिकाणी हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून हे गाव नाशिक जिल्ह्याच्या नकाशावर आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मी सर्व दापूर गावाच्या वतीनं दापूर गावातील सर्व मुस्लिम बांधवांना या ईदच्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
सर्व नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी ईद सणाच्या निमित्ताने मुस्लिम बांधवांना हार्दिक शुभेच्छा. खऱ्या अर्थाने दापूर हे हिंदू मुस्लिम ऐक्याचं एक प्रतीक आहे, कारण मोठे बाबा हे जे आमचं देवस्थान आहे त्या देवस्थानचे मुस्लिम बांधव पण भ-, भक्त आहेत आणि हिंदू बांधवसुद्धा भक्त आहेत. एकेकाळी या गावाला हिंदू मुस्लिम ऐक्याचं या ठिकाणी जिल्हा कार्यालयाच्या वतीनं पुरस्कार देऊन या गावाचाही गौरव केलेला आहे आणि म्हणून हिंदू आणि मुस्लिम असे सर्व बंधुभावाने या ठिकाणी एकत्र राहतात आणि म्हणून या ठिकाणी सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मुस्लिम बांधवांना ईदच्या हार्दिक शुभेच्छा.
Star twenty four fast न्यूजसाठी युनुस मणियार, दापूर.